Mhasa ग्रामपंचायतीच्या कार्यालयाला खुद्द सरपंचांनी ठोकले टाळे. ऐन यात्रेदरम्यान घडली अभूतपूर्व घटना. मुरबाड तालुक्यातून या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. महाराष्ट्रभर प्रसिद्ध आणि ऐतिहासिक अशी मानली जाणारी Mhasa Yatra सुरू असतानाच म्हसा ग्रामपंचायतीच्या कार्यालयाला खुद्द महिला Sarpanch Jaya Ghagas यांनी टाळे ठोकल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. प्रशासनाच्या जाचाला कंटाळून आपण हा टोकाचा निर्णय घेतल्याचे Sarpanch Jaya Ghagas यांनी स्पष्ट केले आहे. यात्रेच्या काळातच ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी जाणीवपूर्वक सुनावणीसाठी पत्र पाठवून त्रास दिल्याचा आरोप सरपंचांनी केला. यात्रेसाठी येणारा शासकीय निधी जाणीवपूर्वक रोखून ठेवण्यात आल्याचा आरोपही यावेळी करण्यात आला आहे. यात्रेसारख्या महत्त्वाच्या काळात निधी न मिळाल्यामुळे ग्रामपंचायतीचे कामकाज ठप्प झाल्याचे सरपंचांचे म्हणणे आहे. म्हसा यात्रेच्या इतिहासात पहिल्यांदाच ग्रामपंचायतीला टाळे ठोकण्यात आल्याची घटना घडल्याचे पाहायला मिळत आहे. या घटनेमुळे संपूर्ण मुरबाड तालुक्यात खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. प्रशासन या प्रकरणाची दखल घेणार का? यात्रेतील व्यवस्थेवर याचा परिणाम होणार का? सरपंचांच्या आंदोलनाचा पुढील टप्पा काय असणार? पाहत रहा Shiv Garjana News Murbad.